पंकजा मुंडे डेंजर झोनमध्ये, दगा फटका की विजय पक्का, हा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी आम्ही अपलोड केला होता. त्याला अनेक बीडकरांनी चांगला प्रतिसादही दिला. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर वरील आय बटनवर क्लिक करून बीड लोकसभा मतदारसंघातलं पंकजा मुंडेंच्या भोवतीचं संपूर्ण राजकारण आणि निवडणुकीतलं वातावरण पाहू शकता. पण त्याआधी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाविकास आघाडीकडून ही जागा कोणत्या पक्षाला गेली आहे, तिथे उमेदवार कोण असणार आणि पंकजा मुंडेंना पाडण्यासाठी महाविकास आघाडीने नेमका काय प्लॅन आखलाय. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. दोन हजार नऊ मध्ये गोपीनाथ मुंडे, दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडे, पण काही दिवसांनी गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं. बीड लोकसभेत पोटनिवडणूक लागली, तिथे गोपीनाथ मुंडेंच्या कन्या प्रीतम मुंडे विजयी झाल्या. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा प्रीतम मुंडे खासदार झाल्या आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या मैदानात पंकजा मुंडे उतरल्यात. दोन हजार चारची लोकसभा सोडली तर एकोणीसशे शहाण्णव पासून बीड लोकसभेचा गड भाजपकडे आहे. त्यातल्या त्यात मुंडे घराण्याकडे हा मतदारसंघ तीन टर्म आहे. आता प्रश्न असा आहे की तोच गड पंकजा मुंडे राखणार का? पंकजा मुंडेंसमोर महाविकास आघाडीकडून चॅलेंज असणार आहे ते म्हणजे शरद पवार गटाचं. कारण दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जरी जिंकला नसला तरी राष्ट्रवादीच्याच उमेदवाराने इथं दुसऱ्या नंबरची मतं मिळवलेत. त्यात काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या तुलनेत बीडमध्ये राष्ट्रवादीची ताकद देखील सर्वाधिक असल्यामुळे हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला जाणार आहे हे आधीपासूनच ठरलंय. आता प्रश्न असा आहे की या मतदारसंघात शरद पवारांनी काय चाल खेळली आहे जी पंकजा मुंडेंना महागात पडू शकते, हेच आपण पुढील काही मिनिटात समजून घेणार आहोत. शरद पवारांची चाल समजून घेण्यासाठी बीडमधल्या चर्चेतल्या नावांवरती धावती नजर टाकावी लागेल. त्यातलंच नक्की पहिलं नाव आहे ते म्हणजे दिवंगत विनायक मेटेंच्या पत्नी ज्योती मेटे. बीड लोकसभेत चढाओढ सुरू असताना अनेक उमेदवारांची चर्चा सुरू असतानाच अचानक ज्योती मेटेंचं नाव समोर आलं. ज्योती मेटे या I A S अधिकारी आहेत. राजकारणाचा, पक्षफोडीचा, निवडणुकीत पाडापाडीचा असा कोणताच आरोप त्यांच्यावरती नाही. या बाबतीत त्यांची इमेज एकदम क्लिअर आहे. ज्योती मेटेंच्या मागे विनायक मेटेंनी उभारलेल्या शिवसंग्राम संघटनेची ताकद देखील असू शकते. त्यातल्या त्यात महाराष्ट्रात तापलेल्या मराठा आरक्षणाच्या लढाईचा फायदाही ज्योती मेटेंना होऊ शकतो असं आपण बोललं जाऊ शकतं. पण एवढ्याशा ओळखीच्या जोरावर ज्योती मेटे या पंकजा मुंडेंना टक्कर देतील आणि विजयी होतील का, तर त्याचं उत्तर आहे नाही. त्यात ज्योती मेटेंनी शरद पवारांची भेट घेतल्याच्या चर्चा झाल्या, मात्र या चर्चा ज्योती मेटेंनी फेटाळून लावल्या. त्यामुळे फक्त चर्चा होत असल्या तरी ज्योती मेटे या राष्ट्रवादीकडून बीडमधून लोकसभेत उतरणार नाहीत हे आपल्याला इथं समजून घ्यावं लागेल. दुसरं नाव येतं ते म्हणजे प्राध्यापिका सुशीलाताई मोराळे यांचं. डाव्या विचारसरणीच्या कार्यकर्त्या म्हणून मोराळे यांची ओळख आहे. सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी बीडमध्ये शरद पवारांची सभा झाली. यावेळी बीडमधलं चर्चेतलं नाव असलेल्या बबन गीतेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता.
ही सभा गाजवली ती सुशीलाताई मोराळे यांनी. यानंतर शरद पवारांसोबत वाढलेला राबता पाहून राष्ट्रवादीकडून बीड लोकसभेच्या मैदानात सुशीलाताई मोराळे उतरतील असं बोललं गेलं. बीडच्या केज आणि आजूबाजूच्या परिसरात मोराळेंची चांगली ओळख आहे. महिला विरुद्ध महिला असं कार्ड खेळलं जाईल अशाही चर्चा होत्या. मात्र या चर्चा चर्चाच राहिल्या, कारण महिला विरुद्ध महिला हे एकमेव कारण सोडलं तर बीड लोकसभेच्या मैदानात सुशीलाताई मोराळे विजयी होतील असं दुसरं कारण कुठलंच नाही. यामुळे यांचंही नाव मागे पडलं. यानंतर तगडं नाव समोर येतं ते म्हणजे बीडचे तीन टर्मचे खासदार राहिलेले जयसिंगराव गायकवाड. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असं सलग दोन टर्म भाजपमधून आणि दोन हजार चार साली राष्ट्रवादीतून जयसिंगराव गायकवाडांनी बीड लोकसभेचं मैदान मारलं होतं. आता याच सत्तरी पार केलेल्या जयसिंगराव गायकवाडांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. त्यांनी तसा प्रचारही सुरू केलाय. काही दिवसांपूर्वी प्रचार करताना मराठा समाजाच्या रोषाला त्यांना सामोरेही जावं लागलं होतं. आता तीन टर्म खासदार राहिलेत, निवडणुकीच्या तोंडावरती मतदारसंघाचा दौरा करतायत, म्हणून जरी राष्ट्रवादीकडून गायकवाडांना तिकीट दिलं तरी त्यांची जिंकून येण्याची शक्यता फार कमी आहे. कारण मागील पाच वर्ष मतदारसंघामध्ये ऍक्टिव्ह असलेल्या पंकजा मुंडे विरुद्ध मागील पाच वर्ष ऍक्टिव्ह नसलेले जयसिंगराव गायकवाड असा हा सामना होऊ शकतो. त्यामुळे गायकवाडांना तिकीट देण्याची रिस्क शरद पवार घेणार नाहीत. चौथं नाव येतं ते म्हणजे नरेंद्र काळेंचं. राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. बीडमधली निम्म्याहून अधिक राष्ट्रवादी धनंजय मुंडेंच्या माध्यमातून अजित पवारांसोबत गेली. त्यामुळे शरद पवारांसोबत असलेल्या डॉक्टर नरेंद्र काळेंना लोकसभेची उमेदवारी मिळेल असंही बोललं गेलं. त्या पद्धतीने नरेंद्र काळे ही कामाला लागले. डॉक्टर काळेंच्या रूपाने महाविकास आघाडीला मराठा चेहराही मिळाला. ते अंबेजोगाई महानगरपालिकेमध्ये दोन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेत. डॉक्टर काळेंनी दोन हजार तेरा ते बावीस असं नऊ वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर सेलच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सांभाळली आहे. कोरोना काळातील डॉक्टर काळेंनी वाखणण्याजोगं काम केलंय. महत्त्वाचं काय तर काळे हे शरद पवारांच्या सगळ्यात जवळचे आहेत. पण अडचण अशी आहे की बीडमधल्या राष्ट्रवादीच्या कॅडरवर किंबहुना मतदारांवर डॉक्टर काळे छाप पाडतील हे सांगणं कठीण आहे. अर्ध्याहून अधिक कार्यकर्ता विरोधात असताना निवडणुकीच्या तोंडावर डॉक्टर काळे किती कार्यकर्त्यांना आपल्याकडे बाजूने खेचतील आणि पंकजा मुंडेंच्या बाजूने झुकलेला विजय आपल्या बाजूने खेचतील का, हा मोठा प्रश्न आहे. आधीच कार्यकर्त्यांमध्ये फूट, त्यात मराठी विरुद्ध ओबीसी असं निर्माण झालेलं वातावरण, समोर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे, सुरेश धस अशा तगड्या नेत्यांचं असलेलं चॅलेंज, या सगळ्यांना भिडण्यासाठी शरद पवार मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. तो डाव म्हणजे bajrang sonawane. हे तेच bajrang sonawane आहेत ज्यांची धनंजय मुंडेंचे समर्थक म्हणून ओळख आहे. सोनावणेंनी बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहिले. येडेश्वरी या खाजगी साखर कारखान्याचे ते चेअरमन आणि कार्यकारी संचालक आहेत. केज विधानसभा मतदारसंघात सोनावणेंचा स्वतःचा वेगळा गट आहे. बजरंग सोनावणेंनी बीड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणूनही काम पाहिले. म्हणजेच काय, बीडच्या कार्यकर्त्यांना सोनावणेंची ओळख असणं आणि सोनावणेंना बीडच्या कार्यकर्त्यांची ओळख असणं साहजिकच आहे. हे सोनावणे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या तिकिटावर प्रीतम मुंडेंच्या विरोधात उभे राहिले होते. मागच्या टर्मचा निकाल पाहायचा झाल्यास भाजपच्या प्रीतम मुंडेंना सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे पंच्याहत्तर मते मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या बजरंग सोनावणेंना पाच लाख नऊ हजार आठशे सात मते मिळाली होती. इथे वंचित बहुजन आघाडीच्या विष्णू जाधवांनी ब्याण्णव हजार एकशे एकोणचाळीस मते मिळवली होती. इथे वंचित बहुजन आघाडीची मते ही महत्त्वाची ठरतात. बीडमधल्या वरिष्ठ पत्रकारांशी बोलणं झाल्यावर एक गोष्ट समजली, ती म्हणजे बीडमधली मुस्लिम आणि काही प्रमाणातील ओबीसी मते भाजपच्या विरोधात असतील. त्यात वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला तर वंचितची मतेही शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पडू शकतात, परिणामी बजरंग सोनवणेंना पडू शकतात. आता पंकजा मुंडेंच्या नावाची घोषणा झाली आहे म्हटल्यावर bajrang sonawane पुढील पाच वर्ष शांत बसणार नाहीत, त्यामुळे त्यांनी शरद पवारांसोबत येण्याचा निर्णय घेतल्याचं म्हटलं जाते. आता बीड लोकसभेतलं मराठा समाजाचं गणित कसं आहे त्यावर एक नजर टाकू. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किमान दोन मराठा उमेदवार उभे राहावेत असं मराठा समाजानं ठरवलंय. त्यात नेत्यांना गावबंदी असल्यामुळे प्रचारावरही त्याचा फटका बसू शकतो. महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्हा हा आतापर्यंत तरी मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. जाळपोळीची घटना असो किंवा आंदोलन, सुरुवात होते ती म्हणजे बीडमधूनच. त्यामुळे मराठा समाजाच्या मतांच्या टक्केवारीवरही सगळं गणित अवलंबून आहे. जर ठरल्याप्रमाणे मराठा समाजाचे उमेदवार निवडणुकीत उतरले तर फायदा पंकजा मुंडेंनाच होऊ शकतो. जितके मराठा समाजाचे उमेदवार तितके मतांमध्ये विभाजन, या गणितानुसार तोटा महाविकास आघाडीकडून उतरणाऱ्या मराठा समाजाच्या उमेदवाराला होऊ शकतो. मग ते bajrang sonawane असतील, नरेंद्र काळे असो, जयसिंगराव गायकवाड असो की ज्योती मेटे असो. याच जातीय समीकरणाचा समतोल राखण्यासाठी भाजपने ही नवीन फिल्डिंग लावली आहे. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे यांच्या मदतीने वंजारी समाजाला जवळ करायचं आणि सुरेश धस, रमेश आडसकर, लक्ष्मण पवार, राजेंद्र मस्केंसारख्या मंडळींच्या मदतीने मराठा समाजाच्या मतांनाही आपल्याकडे वळवायचं. आता असं सगळं ॲनालिसिस ऐकल्यानंतर तुम्हीच आम्हाला कमेंट करून कळवा की बीड लोकसभेवर कोणता झेंडा फडकेल. बाकी अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.